नमस्कार शेतकरी बांधवांनो, छतावर बसवण्यासाठी सोलार योजना कुठली आहे का अशा खूप कमेंटमध्ये आपल्याला विचारणा केली जात होते, प्रश्न विचारले होते. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे प्रश्न आले की सर छतावर बसवण्यासाठी कुठली सोलारची योजना आहे का आणि त्यासाठी कुठलं अनुदान आहे, सबसिडी आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, देशांतर्गत एकच योजना आहे आणि ती योजना म्हणजे पी एम सूर्यघर योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला घरावर सोलार बसवण्यासाठी सबसिडी भेटणार आहे. ते सबसिडी किती आहे, तुम्हाला कागदपत्रे काय लागणार आहेत ते आणि नियम, अटी आणि शर्ती ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये जे कागदपत्र लागणार आहेत ते आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे हे योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचं लाईट बिल असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे जे तुम्हाला योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तीन महिन्याचं शेवटचं जे तुमचं लाईट बिल भरलेलं प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे तुमचं लाईट बिल लागणार आहे. आणि तुम्हाला जे तुमचं जे सबसिडी आहे ते सबसिडी बी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर एक कागदपत्र आहे. दुसरा म्हणजे तुमचं जे तुमच्या जे भार आहे, म्हणजे तुमचा एक किलो वॅटच्या पुढे भार असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर तुम्हाला ते पैसे भरून घेता येतं. आणि पात्रता म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी तुम्हाला घर असणं म्हणजे गरजेचं आहे, पी टी आर असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या घरावरती सोलार इन्स्टॉलेशन करणं सोपं होईल. आणि त्यामध्ये जे सबसिडी आहे ते एक किलो वॅट जे भार आहे त्यासाठी तुम्हाला तीस हजार भेटणार आहे. दोन ते तीन जे किलो वॅट जे आहे सबसिडी त्याच्यावरती तुम्हाला सत्तर हजार भेटणार आहे आणि तीन वॅटच्या जे बाहेर आहे त्याला तुम्हाला सत्तर हजार सबसिडी भेटणार आहे. म्हणजेच या योजनेसाठी तुम्हाला एक लाखापर्यंतचा खर्च येऊ शकतो आणि त्यानंतर तुम्हाला जे अनुदान आहे ते सत्तर हजारापर्यंतचं अनुदान तुम्हाला भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू, कारण या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तो अर्ज कोणची वेबसाईट आहे आणि त्यासाठी लागणारे ऑनलाईन अर्जासाठी लागणारे कागदपत्रे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार पंप संदर्भात असतील किंवा सोलारचे घरकुल योजनेसंदर्भात असतील किंवा सूर्यघर योजना असतील, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.